शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, आपण जी फर्टिलायझरविषयी माहितीची मालिका चालू केलेली आहे त्यामध्ये विद्राव्य खते असेल किंवा बेसल डोसयुक्त खत्याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करत राहणार आहोत. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण 20-20-0-13 या खताविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, त्याची मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकांवरती हे वापरलं जातं, त्याचबरोबर त्याचे फायदे असतील, प्रमाण असेल, बेसल डोस कधी वापरला पाहिजे, म्हणजे कोणत्या स्टेजला वापरला पाहिजे, कॉम्बिनेशन असेल, किंमत असेल, अशी संपूर्णपणे डिटेलपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता 20-20-0-13 या खताला अमोनियम फॉस्फेट सल्फेटसुद्धा असं म्हटलं जातं. का म्हटलं जातं त्याचेसुद्धाही आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व शंका 20-20-0-13 विषयी सर्व शंका निरसन होणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये घटक बघितलं तर नायट्रोजन हे 20%, फॉस्फरस म्हणजेच स्फुरद हे 20% आणि पालाश म्हणजे पोटॅश 0% आपल्याला पाहावयास मिळते यामध्ये, आणि सल्फर हे 13% आपल्याला यामध्ये पाहावयास मिळते. आता शेतकरी मित्रांनो, याच्या मोडापेक्षांचा जर विचार केला तर नत्र हे 20% आहे. नत्रामधील 18% हे अमोनिकल फॉर्ममध्ये आपल्याला नत्र उपलब्ध आहे यामध्ये, म्हणजेच काय तर ते हवेमध्ये मिसळून जात नाही किंवा मातीमध्ये सुद्धा ते आत खोलीवरती जात नाही, ते पिकांना आहे त्या स्वरूपात मिळले जाते, हे चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नायट्रोजन हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी चांगल्या प्रकारे फायद्याचे आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. काळोखी असेल, हिरवेगारपणा आपणाला यामध्ये पाहावयास मिळतो. शेतकरी यामध्ये दुसरा घटक बघितला तर स्फुरद म्हणजेच फॉस्फरस, जे की 20% आपणाला पाहावयास मिळते. 20%मधील 85% जो फॉस्फरस आहे तो पाण्यात विरघळणारा फॉस्फरस आहे चांगल्या प्रकारे, आणि विरघळल्यानंतर लगेच ते पिकांना मिळतो. पिकांना मिळाल्यानंतर ते आपल्याला फायदा झालेला त्या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. या ठिकाणी पोटॅश 0% आपल्याला पाहावयास मिळते. यामध्ये सल्फर हे 13% आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, सल्फर हे आपण मातीत मिसळल्यानंतर ते सल्फेट स्वरूपात होते आणि ते पिकांना अपटेक करण्यासाठी चांगल्या प्रकारे फायद्याचे होते. आणि सल्फरमुळे काय फायदा होतो, जर आपण जे इतर जे अन्नद्रव्य टाकलेले आहेत, आता यामध्येच नत्र आणि स्फुरद आहे, ते लगेच अपटेक करते. त्याचबरोबर इतर जे मायक्रोन्यूट्रन असेल, बाकीचे खते असतील, ते जर टाकले असतील तर ते सल्फरमुळे लवकरात लवकर अपटेक होण्यासाठी चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सल्फर हे बुरशींवरती नियंत्रण चांगल्या प्रकारे मिळवताना दिसून येतं. म्हणजे मर रोग आहे, मर रोगाला बळी पडत नाही, त्यामुळे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी फायदा झालेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, हे मोड ॲक्शन बघितलं तर थोडक्यात आपण या ठिकाणी बघितलं तर नायट्रोजनमुळे आपल्या पिकाची वाढ असेल, हिरवेगारपणा असेल, चांगल्या प्रकारे होते. स्फुरदमुळे पांढरीमुळे असेल किंवा स्ट्रॉंगनेसपणा हे चांगल्या प्रकारे होतो. आणि जे सल्फर आहे त्यामुळे आपल्या पिकांना जी अपटेक करण्याची क्षमता आहे ती जास्त प्रमाणात झालेली दिसून, त्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येतो. याचे आणखीन फायद्यामध्ये आपण संपूर्ण जे फायदे आपल्याला होणार आहेत त्याची डिटेलपणे माहिती घेणारच आहोत.
शेतकरी मित्रांनो, यामधील जे नत्र आहे, जे नायट्रोजन आहे ते अमोनिकल फॉर्ममध्ये आहे, आपण पाहिले आहे. अमोनिकल फॉर्ममध्ये असल्यामुळे या खताला 20-20-0-13 या खताला अमोनियम फॉस्फेट सल्फेट या नावाने ओळखले जाते. म्हणजेच आपण 20-20-0 त्याला अमोनियम फॉस्फेट सल्फेट असंही म्हटलं जातं. शेतकरी मित्रांनो, पिकांचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वच पिकामध्ये लिंबूवर्गीय असेल, फळवर्गीय असेल, वेलवर्गीय असेल, सगळ्याच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता स्टेजचा जर विचार केला, स्टेज विचार करत असताना आपण लागवडीपूर्वी किंवा पेरणीच्या वेळेस, लागवडीच्या वेळेससुद्धा आपण याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, व्हेजिटेटिव्ह ग्रोथला आपण याचा जर वापर केला तर नक्कीच चांगल्या प्रकारे तुम्हाला आपल्या पिकाचा फायदा दिसून येणार आहे. तुम्ही लागवडीनंतर व्हेजिटेटिव्ह ग्रोथलासुद्धा याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता याच्या फायद्याचा जर विचार केला, फायदे हे भरपूर सारे फायदे आहेत. थोडक्यात आपण बघितलं तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथला जर याचा वापर केला तर तुमच्या पिकाची वाढ ही चांगल्या प्रकारे होणार आहे आणि उत्पादन देखील आपल्याला भरघोस उत्पन्न आलेलं दिसून येणार आहे. त्याचबरोबर हिरवेगारपणा असेल, काळोखी असेल, तजेलदार आपले पीक दिसणार आहे. त्याचबरोबर खोड म्हणजेच जे मुळं आहे ते चांगल्या प्रकारे फॉस्फरसमुळे एक मजबूत झालेले दिसून येणार आहे. फॉस्फरसमुळे काय होतं, आणखीन जी स्टोअर आहे, स्टोअर करण्याची क्षमता आहे ती वाढताना दिसून येते. फुल निघणे, फुलधारणा जास्त होणे, फुल सेटिंग होणे, फुलाचं फळात रूपांतर होण्यासाठी चांगल्या प्रकारे आपल्याला फॉस्फरसचा फायदा होणार आहे त्या ठिकाणी.
पिकातील पांढऱ्या मुळींची संख्या जास्त प्रमाणात वाढण्यासाठी व ती चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी फायदा.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गुणवत्ता जी आपल्या पिकाची असेल, जेव्हा फळांची गुणवत्ता चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. त्याचबरोबर फळ सेटिंगसाठी याचा चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सल्फरमुळे जे क्लोरोफिल आहे ते चांगल्या प्रकारे झालेले दिसून, म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया ही चांगल्या प्रकारे झाल्यामुळे आपल्याला अन्नग्रहण करण्याची किंवा अन्नद्रव्य निर्माण करण्याची पिकाची क्षमता वाढलेली दिसून येणार आहे. त्याचबरोबर काही प्रमाणात बुरशींवरती नियंत्रणसुद्धा आपणाला या 20-20-0-13मध्ये सल्फरमुळे होणार आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे सक्षम वाढ, मजबूत वाढ या पिकाची आपल्याला झालेली दिसून येणार आहे. त्या ठिकाणी आणखीन फायदा बघितलं तर फुलगळ जी होते ती त्या ठिकाणी थांबलेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आणखीन बघितलं तर जे स्टोरेज असतं ते वाढलेले दिसून येणार आहे. त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रिया आपण बघितलं. त्याचबरोबर आपण जे वेगवेगळे खते बेसल डोसमधून देत असतो ते मुळांना अपटेक करण्याची, शोषून घेण्याची क्षमता यामुळे चांगल्या प्रकारे वाढलेली आपल्याला दिसून येणार आहे. त्याचबरोबर पाण्यात हे लगेच विरघळणारे, लवकरात लवकर विरघळणारे हे चांगल्या प्रकारचे खत पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची किंवा उत्पन्नाची गुणवत्ता असेल, फळाचा आकार असेल, रंग असेल, स्वरूप असेल, यामध्ये चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर 20-20-0-13चा आपण कडधान्य असेल, तेलवर्गीय पिकामध्ये जर वापर केला तर तेलवर्गीय पिकात जर याचा वापर केला तर तेलाचे प्रमाण वाढण्यासाठी हे चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, यामधीलच महाधनचे स्मार्टटेक या नावाने जे 20-20-0-13 येतं त्यामध्ये प्रत्येक कणाकणामध्ये मायक्रोन प्रत्येक कणामध्ये 20-20-0-13चे प्रमाण हे चांगल्या प्रकारे आपल्याला दिलेले आपल्याला ऑर्गॅनिक ॲसिड प्रत्येक कणामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. त्याचाही चांगल्या प्रकारे फायदा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा फायदा बघितला तर क्षारयुक्त जमिनीमध्ये तुम्ही जर याचा वापर करत असाल नक्कीच त्या ठिकाणी pH maintain होण्यासाठी ज्यावेळेस आपल्या जमिनीतील pH maintain होतो त्यावेळेस आपण जे टाकलेले वेगवेगळे प्रकारचे जी खते आहेत ते अपटेक लवकर पिकांना होतात आणि पीक चांगले उत्पन्न देते. म्हणून आपण क्षारयुक्त जमिनीत जर 20-20-0-13 वापरत असेल नक्कीच त्या ठिकाणी pH maintain होऊन आपण दिलेले खताचा योग्य विनियोग म्हणजे वापर आपल्याला चांगल्या प्रकारे झालेला दिसून येत, हाही चांगल्या प्रकारचा फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर एकरी 2 बॅग आपण वापरू शकतो, म्हणजे 100 किलोपर्यंत 20-20-0-13 वापरू शकतो. ज्यावेळेस 100 किलो तुम्ही देसाल त्यावेळेस नंतर 20% स्फुरद 20% आणि सल्फर 13% आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आपापल्या जमिनीच्या प्रतीनुसार हलकी, मध्यम, भारी या जमिनीच्या प्रतीनुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला चांगल्या प्रकारे या खताचा फायदा होणार आहे.
किमतीचा विचार केला तर मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात. आपापल्या मार्केटनुसार तुम्ही घेऊ शकता. 20-20-0-13ची एक बॅग बघायला गेलं तर 1500 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मिळून जाते. आपापल्या मार्केटनुसार तुम्ही त्या किमती बघून घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 20-20-0-13 या फर्टिलायझर या खताविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा.